सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. गेले दोन दिवस झालं सीपी मुंबई पोलीस भरतीबद्दल जो काही शिपाई पदाचा आणि चालक पदाचा कट ऑफ आहे तो मुलांची मागणी होत होती आणि त्या मागणीला मान देऊन थोडा वेळ झाला, पण तुमच्यापर्यंत योग्य तो कट ऑफ पोहोच करण्याचा प्रयत्न आपल्या चॅनलला तुमच्यापर्यंत केलेला आहे. चालकचा पण दिला, कॉन्स्टेबलचा पण दिला आणि तदनंतर आज कारागृहचा देणार होतो म्हणून सांगितलं आहे. तर आता आपण पूर्ण व्हिडिओमध्ये कारागृह पोलीस भरती मुंबईसाठी तर कशा पद्धतीने कट ऑफ लागणार आहे, काय होणार आहे, संपूर्ण विश्लेषण आपल्याला आता या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायचं आहे. सुरुवातीला एक विनंती करतोय की पाठीमागचे दोन व्हिडिओ ज्याच्यामध्ये चालकचा कट ऑफ असेल किंवा त्याचबरोबर कॉन्स्टेबलचा सुद्धा कट ऑफ असेल, हा फायनल कट ऑफ आहे, म्हणजे एकशे पन्नास पैकी किती मार्क घ्यावे लागतील ह्याच्यासाठी हा कट ऑफ होता. तर हा कट ऑफ तुम्ही पाहिला नसाल तर एक विनंती करतोय, या व्हिडिओच्या शेवटी दोन आयकॉन येतील, त्या दोन आयकॉनला टच करून तुम्ही दोन्ही व्हिडिओ पाहून घ्यायचा आहे. आता विषय खूप महत्त्वाचा आहे की सुरुवातीला व्हिडिओ शेवट पण बघायला विसरू नका आणि त्याच पद्धतीनं चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशीच इन्फॉर्मेशन तुम्हाला यापुढे मिळत राहील. तर शिपाईचा असेल किंवा चालकचा असेल, एकंदरीत किती पदांनी किती मुलांनी पोलीस कॉन्स्टेबलसाठी फिजिकल दिलेली होती, कट ऑफ किती लागला आणि त्याचबरोबर जागा किती होत्या आणि फायनल कट ऑफ किती लागणार याचं संपूर्ण विश्लेषण पाठीमागे दिलेलं होतं. सेम त्याच पद्धतीनं कारागृह विभागातील ग्राउंड हे पूर्ण झालेलं आहे आणि ग्राउंड पूर्ण झाल्यानंतर जवळजवळ एक्क्याण्णव ते त्र्याण्णव हजार मुलांनी त्याचं जे ग्राउंड आहे सीपी मुंबई पोलीस भरती कारागृह डिपार्टमेंटचं, तर त्याचं ग्राउंड दिलेलं होतं मुला मुलींनी आणि त्याचा कट ऑफ आता आपण कंटिन्यू बघणार आहोत. सुरुवातीला एक सांगतोय, विनंती करतोय की हा कट ऑफ फायनल नाही आहे, याच्यामध्ये दोन तीन मार्कांचा फरक होऊ शकतो. फक्त मी जेवढं सांगितलं त्याच्यापेक्षा दोन ते तीन मार्क जास्त घेण्याचा प्रयत्न तुम्ही तुमच्या माध्यमातून करायचा आहे. म्हणजेच आता लेखीला थोडे दिवस राहिले, फक्त पंचवीस दिवस म्हणा, तर डिसेंबरच्या पाच ते पंधरा तारखेपर्यंत लेखी परीक्षा होऊ शकते याची नोंद घ्यायची आहे. म्हणजे तुमच्याकडे अजून एक वीस पंचवीस दिवस आहेत, याची नोंद घ्या. याच्यामध्ये तुम्हाला मॅक्झिमम पद्धतीने अभ्यास करावा अशी विनंती करतोय. कट ऑफ बनवत असताना एकंदरीत मुलांची संख्या किती, कॉम्पिटिशन किती आहे, पाठीमागचा कट ऑफ किती लागलेला आहे, डबल फॉर्मचा मॅटर आहे, त्या पद्धतीनं डबल फॉर्ममुळं हे सगळे विद्यार्थी डिवायडिंग झालेले आहेत, त्यामुळे कॉम्पिटिशन कमी जास्त होण्याचा प्रयत्न झालेला आहे. कुठे जास्त आहे कुठे कमी आहे, ईडब्ल्यू एसचा मॅटर माहित आहे, एसईबीसीचं माहित आहे, वेगवेगळ्या पद्धतीने सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. त्यामुळं फिजिकलचा कट ऑफ कमी लागलेला आहे, म्हणजेच लेखीचा कट ऑफ कमी लागेल असं सांगता येत नाही. त्यामुळं काही कास्टचे असे कट ऑफ लागतील की कमी जास्त होऊ शकतात, याची नोंद घ्यायची आहे.
आणि एक गोष्ट खूप महत्त्वाची की कट ऑफ हा फायनल कट ऑफ नाही आहे, दोन तीन मार्काचा फरक होऊ शकतो. आणि त्याच पद्धतीनं एक कट ऑफ बनवण्याचा हेतू माझा एवढा आहे की याच्यामध्ये तुम्हाला फिजिकलला मार्क किती होते, मी सांगितलेलं फायनल कट ऑफ किती आहे, मी सांगितलेलं कट ऑफ प्लस तुमचा फिजिकलचा मार्क जर मायनस केला तर उरलेली जे आकडा येतोय तो तुम्हाला लेखीसाठी तेवढे मार्क घ्यावे लागतील असं मिनिंग आहे त्याचं. म्हणजेच थोडक्यात तुम्हाला लेखीसाठी किती अभ्यास करावा लागेल किंवा तुमची आताची लेवल काय आहे अभ्यासाची हे तुम्हाला कळून यावं यासाठी हा कट ऑफ बनवलेला आहे, याची नोंद घ्यायची आहे. समजलं काय म्हणतोय? त्यामुळं हा कट ऑफ आहे, हा कट ऑफला तुम्ही तुमच्या फिजिकलचा मार्क आहे तुमच्या कास्टमधून तुम्ही मायनस केला तर तुम्हाला ते फायनल जे ऐंशी आन्सर येईल त्याच्यामध्ये ऐंशी येईल, ब्याऐंशी येईल, चौऱ्याऐंशी येईल, त्र्याऐंशी येईल, किती येईल ते येईल, सत्तर येईल, पंच्याहत्तर येईल, तर तुला तुम्हाला तेवढं मार्क घ्यावे लागतील याची नोंद घ्यायची आहे. सो आता पहिला कट ऑफ बनवत असताना ह्याच्यामध्ये किती जागा आहेत त्या पण सांगणार आहे, त्याच पद्धतीनं फिजिकलचा कट ऑफ किती लागला ते पण सांगणार आहे आणि ओव्हरऑल कट ऑफ किती लागेल हे पण तुम्हाला मी सांगणार आहे. पूर्ण अभ्यासातून तुमच्यापर्यंत ह्या सगळी इन्फॉर्मेशन घेऊन येतोय. समजलं काय म्हणतोय? तर आपण कट ऑफला सुरुवात करूयात. मुंबई पोलीस भरती फायनल कट ऑफ कारागृह दोन हजार बावीस तेवीस पोलीस भरती कट ऑफ हा कशा पद्धतीने लावणार तुम्हाला सांगतो. तर open S C S T V J A N T B N T C N T D S B C O B C S C B C E W S ह्या सगळ्या कास्टचा मुलं मुली खेळाडू प्रकल्पग्रस्त भूकंपग्रस्त एक्समॅन पदवीधर अंशकालीन पोलीस पाल्याला जागाच नसतात, होमगार्ड असेल आणि अनाथ असेल, अशा पद्धतीने ह्या सर्व समांतर आरक्षणाचा कट ऑफ म्हणजे सर्व कास्ट आणि सर्व कास्टच्या सर्व समांतर आरक्षणावाईज तुम्हाला कट ऑफ सांगणार आहे. ह्याच्यामध्ये जर बघायला गेलं तर प्रत्येक कास्टला प्रत्येक समांतर आरक्षणाला किती जागा आहेत कोणी सांगत बसत नाही, आपण सगळ्या गोष्टी क्लिअर करणार आहे. त्याचबरोबर पाठीमागे तुमचा जो फिजिकलचा कट ऑफ लागला आहे तो पण सांगणार आहे आणि ओव्हरऑल कट ऑफ अशा पद्धतीनं हे त्रिसूत्री कार्यक्रम आता तुमच्या समोर मी सांगणार, लक्षात ठेवा. ठीक आहे. सो बघूयात कशा पद्धतीनं ओपन साठी आपण सुरू करूयात. पहिला मुले सगळे जे काही मुलं आहेत सर्व सर्वसाधारण मुलं open S C S T V J बाकी सगळी मुलांचा कट ऑफ सांगणार, मग मुलींचा, मग खेळाडू, मग प्रकल्पग्रस्त, मग भूकंपग्रस्त, अशा पद्धतीने सगळेच्या सगळे कट ऑफ आता कंटिन्यू तुमच्यापर्यंत येत राहतील. तर सुरुवात करूयात. ओपनची मुले चोपन्न जागा होत्या कारागृह विभागासाठी, त्रेचाळीसचा फिजिकलचा कट ऑफ लागला आणि ओव्हरऑल कट ऑफ जाईल तुमचा एकशे तीस ते एकशे बत्तीस मार्कांवरती. एस सी साठी सत्तावीस जागा होत्या, छत्तीस मार्कांचा फिजिकलचा कट ऑफ लागला आणि ओव्हरऑल कट ऑफ जाईल तुमचा एकशे चोवीस ते एकशे सव्वीस मार्कांवरती. एस टी साठी मुले पंधरा जागा होत्या, अडतीसचा कट ऑफ लागला, ओव्हरऑल कट ऑफ जाईल तुमचा तो म्हणजे एकशे चोवीस ते एकशे सव्वीस मार्कांवरती.
विजयासाठी मुले सहा जागा होत्या, एकोणचाळीस मार्कांचा फिजिकलचा कट ऑफ लागला आणि ओव्हरऑल कट ऑफ जाईल तुमचा एकशे बावीस ते एकशे सव्वीस मार्कांवरती. एन टी बी साठी पाचच जागा होत्या, एकोणचाळीसचा फिजिकलचा कट ऑफ लागला, ओव्हरऑल कट ऑफ जाईल तुमचा एकशे चोवीस ते एकशे सव्वीस मार्कांवरती. एन टी सी साठी सात जागा होत्या, एक्केचाळीस मार्कांचा फिजिकलचा कट ऑफ लागला आणि ओव्हरऑल कट ऑफ तुमचा जाईल एकशे चोवीस ते एकशे सव्वीस मार्कांवरती. एन टी डी मुले चारच जागा होत्या, एकोणचाळीसचा फिजिकलचा कट ऑफ लागला, ओव्हरऑल कट ऑफ जाईल तुमचा एकशे बावीस ते एकशे चोवीस मार्कांवरती. एस बी सी साठी दोनच जागा आहेत कारागृह विभाग मुलांसाठी, सदतीसचा कट ऑफ लागला आणि ओव्हरऑल कट ऑफ जाईल तुमचा एकशे बावीस ते एकशे सव्वीस मार्कांवरती. ओबीसी साठी छत्तीस जागा होत्या, फिजिकलचा कट ऑफ लागला अडतीस मार्कांवरती आणि ओव्हरऑल कट ऑफ जाईल तुमचा एकशे अठ्ठावीस ते एकशे तीस मार्कांवरती. त्याच पद्धतीने एसईबीसी एकोणीस जागा होत्या, एकोणचाळीस मार्कांचा फिजिकलचा कट ऑफ लागला आणि ओव्हरऑल कट ऑफ जाईल तुमचा एकशे बावीस एकशे चोवीस मार्कांवरती. ईडब्ल्यू एस ला एकोणीस जागा होत्या, तेहतीस मार्कांचा फिजिकलचा कट ऑफ लागला फक्त आणि ओव्हरऑल कट ऑफ जाईल तुमचा एकशे बावीस ते एकशे चोवीस मार्कांवरती. आता आपण हे झालं मुलांचं, सर्व कास्टच्या सर्व मुलांचं, म्हणजे सर्वसाधारण जे जागा असतात त्यांच्यासाठी. आता सर्व कास्टच्या सर्व मुलींचा कट ऑफ आपण बघणार आहोत. ओपनच्या मुली पंचावन्न जागा होत्या, एक्केचाळीस मार्कांचा फिजिकलचा कट ऑफ लागला आणि ओव्हरऑल कट ऑफ जाईल तुमचा एकशे अठ्ठावीस ते एकशे तीस मार्कांवरती. एस सीच्या मुलींसाठी तीस जागा होत्या, पस्तीस मार्कांचा फिजिकलचा कट ऑफ लागला आणि ओव्हरऑल कट ऑफ जाईल तुमचा एकशे बावीस ते एकशे चोवीस मार्कांवरती. एस टी साठी सतरा जागा होत्या, सदतीस मार्कांचा फिजिकलचा कट ऑफ लागला आणि ओव्हरऑल कट ऑफ जाईल तुमचा एकशे बावीस ते एकशे चोवीस मार्कांपर्यंत. विजे ए मुले सॉरी विजे ए मुली आठ जागा होत्या, सदतीस जागांचा फिजिकलचा कट ऑफ लागला आणि ओव्हरऑल कट ऑफ जाईल तुमचा एकशे बावीस ते एकशे चोवीस मार्कांवरती. एन टी बी साठी मुली सहा जागा होत्या, सदतीस मार्कांचा फिजिकलचा कट ऑफ लागला आणि ओव्हरऑल कट ऑफ जाईल तुमचा एकशे बावीस ते एकशे चोवीस मार्कांवरती. एन टी सी साठी जवळजवळ आठ जागा होत्या मुलींसाठी, एकोणचाळीस मार्कांचा फिजिकलचा कट ऑफ लागला आणि ओव्हरऑल कट ऑफ जाईल तुमचा एकशे बावीस ते एकशे चोवीस मार्कांवरती. एन टी डी साठी चारच जागा होत्या, एकोणचाळीस मार्कांचा फिजिकलचा कट ऑफ लागला आणि एकशे बावीस ते एकशे चोवीस मार्कांपर्यंत तुमचा फायनल कट ऑफ जाऊ शकतो. एस बी सी साठी मुली चारच जागा होत्या, छत्तीस मार्कांचा फिजिकलचा कट ऑफ लागला आणि ओव्हरऑल कट ऑफ जाईल तुमचा एकशे चोवीस ते एकशे सव्वीस मार्कांवरती. ओबीसी साठी छत्तीस जागा होत्या, सदतीस मार्कांचा फिजिकलचा कट ऑफ लागला आणि ओव्हरऑल कट ऑफ जाईल तुमचा एकशे सव्वीस ते एकशे अठ्ठावीस मार्कांपर्यंत. एसईबीसी साठी बावीस जागा होत्या, सदतीस मार्कांचा फिजिकलचा कट ऑफ लागला आणि ओव्हरऑल कट ऑफ जाईल तुमचा एकशे वीस ते एकशे चोवीस मार्कांवरती. ईडब्ल्यू एस साठी ईडब्ल्यू एस मुली बावीस जागा होत्या, अठ्ठावीस मार्कांचा फिजिकलचा कट ऑफ लागला आणि ओव्हरऑल कट ऑफ जाईल तुमचा एकशे अठरा ते एकशे बावीस मार्कांवरती. हे झालं सर्व कास्टच्या सर्व मुलींचा फायनल कट ऑफ. आता आपण खेळाडूच्या सर्व कास्टच्या जे काही उमेदवार आहेत त्यांचा फिजिकलचा कट ऑफ आणि लेखीचा cut off plus final cut off किती लागेल हे सुद्धा बघणार आहोत. तर खेळाडू ओपनसाठी नऊ जागा होत्या, एक्केचाळीस मार्कांचा फिजिकलचा कट ऑफ लागला आणि फायनल कट ऑफ जाईल खेळाडूसाठी एकशे वीस ते एकशे बावीस मार्कांच्या पर्यंत. एस सी साठी पाचच जागा होत्या, एकतीस मार्कांचा फिजिकलचा कट ऑफ लागला आणि ओव्हरऑल कट ऑफ जाईल तुमचा एकशे सोळा ते एकशे अठरा मार्कांपर्यंत. एस टी साठी तीनच जागा होत्या, सदतीस मार्कांचा फिजिकलचा कट ऑफ लागला आणि ओव्हरऑल कट ऑफ जाईल तुमचा एकशे अठरा ते एकशे वीस मार्कांपर्यंत. विजयसाठी एकच जागा होती, एकोणचाळीस मार्कांचा फिजिकलचा कट ऑफ लागला आणि फायनल कट ऑफ जाईल तो एकशे वीस ते एकशे बावीस मार्कांपर्यंत. एन टी बी साठी एकच जागा होती, सदतीस मार्कांचा फिजिकलचा कट ऑफ लागला आणि ओव्हरऑल कट ऑफ जाईल तुमचा एकशे अठरा ते एकशे बावीस मार्कांपर्यंत. एन टी सी साठी सुद्धा एकच जागा होती, एन टी डी साठी सुद्धा एकच जागा होती. तर एन टी सी आणि एन टी डी साठी अडतीस अडतीस मार्कांचा फिजिकलचा कट ऑफ लागलेला आहे आणि ओव्हरऑल कट ऑफ यांचा जाईल एकशे अठरा ते एकशे बावीस मार्कांपर्यंत. जागा एक एकच आहेत बघा, जागा जिथं कमी असतील लक्षात ठेवा तिथं फिजिकलचा कट ऑफ आणि लेखी आणि एकंदरीत ओव्हरऑल कट ऑफ जो आहे फायनल तो हाय जाण्याचे चान्सेस आहेत. पण आता त्या घटकामध्ये त्या कॅटेगरीमध्ये ती मुलं किती हुशार आहेत जी निवड झालेली आहेत फिजिकलमधनं, ह्याच्यावरून सुद्धा फिजिकलचा कट ऑफ कमी जास्त होऊ शकतो याची नोंद घ्यायची आहे. एसबीसी साठी एकच जागा होती, चौतीस मार्कांचा फक्त फिजिकलचा कट ऑफ लागला आणि ओव्हरऑल कट ऑफ जाईल तुमचा एकशे सोळा ते एकशे अठरा मार्कांपर्यंत. ओबीसी साठी सातच जागा होत्या, पस्तीस मार्कांचा फिजिकलचा कट ऑफ लागला आणि ओव्हरऑल कट ऑफ जाईल तुमचा एकशे सोळा ते एकशे वीस मार्कांपर्यंत. एसईबीसी साठी चारच जागा होत्या, पस्तीस मार्कांचा फिजिकलचा कट ऑफ लागला आणि ओव्हरऑल कट ऑफ जाईल तुमचा एकशे सोळा ते एकशे अठरा मार्कांपर्यंत. त्यानंतर ईडब्ल्यू साठी चारच जागा होत्या, पंचवीस मार्कांचा फक्त फिजिकलचा कट ऑफ लागला आणि ओव्हरऑल कट ऑफ जाईल तुमचा एकशे बारा ते एकशे चौदा मार्कांपर्यंत. आता हे झालं सर्व खेळाडू उमेदवारांसाठी. आता सर्व प्रकल्पग्रस्तांचं जे सर्व कास्ट वाईज आपण कट ऑफ बघणार आहोत. तर ओपन प्रकल्पग्रस्त नव्वद जागा होत्या, चाळीस मार्कांचा फिजिकलचा कट ऑफ लागला आणि ओव्हरऑल कट ऑफ जाईल एकशे वीस ते एकशे बावीस मार्कांपर्यंत. एसी साठी पाचच जागा होत्या, तीस मार्कांचा फिजिकलचा कट ऑफ लागला, एकशे अठरा मार्कांवरती ते एकशे वीस मार्कापर्यंत त्यांचा फायनल कट ऑफ लागू शकतो. त्यानंतर एस टी साठी तीनच जागा होत्या, बत्तीस मार्कांचा फिजिकलचा कट ऑफ लागला, एकशे अठरा ते एकशे वीस फायनल कट ऑफ लागू शकतो. नंतर व्हीजेए साठी एकच जागा होती, अडतीस मार्कांचा फिजिकलचा कट ऑफ लागला आणि फायनल कट ऑफ जाईल तुमचा एकशे वीस ते एकशे बावीस मार्कांपर्यंत. एन टी बी प्रकल्पग्रस्त एकच जागा होती, पस्तीस मार्कांचा फिजिकलचा कट ऑफ लागलेला आहे आणि ओव्हरऑल कट ऑफ जाईल तुमचा एकशे वीस ते एकशे बावीस मार्कांपर्यंत. एन टी सी साठी एकच जागा होती, फिजिकलचा कट ऑफ लागला एकोणचाळीस मार्कांवरती आणि फायनल कट ऑफ जाईल तुमचा एकशे वीस ते एकशे बावीस मार्कांपर्यंत. एन टी डी साठी एकच जागा होती, अडतीस मार्कांचा फिजिकलचा cut off, final cut off एकशे वीस ते एकशे बावीस मार्कांपर्यंत. एसबीसी साठी सुद्धा एकच जागा होती, फिजिकलचा कट ऑफ छत्तीस मार्कांवरती आणि फायनल कट ऑफ जाईल एकशे अठरा ते एकशे बावीस मार्कांपर्यंत. ओबीसी साठी सात जागा होत्या, फिजिकलचा कट ऑफ लागला पस्तीस मार्कांवरती आणि ओव्हरऑल कट ऑफ जाईल तुमचा एकशे अठरा ते एकशे बावीस मार्कांपर्यंत.
एसईबीसी साठी चारच जागा होत्या, छत्तीस मार्कांचा फिजिकलचा कट ऑफ लागला आणि ओव्हरऑल कट ऑफ आहे तुमचा तो एकशे सोळा ते एकशे अठरा मार्कांपर्यंत जाऊ शकतो. ईडब्ल्यू साठी चारच जागा होत्या, पंचवीस मार्कांचा फिजिकलचा कट ऑफ लागला आणि ओव्हरऑल कट ऑफ जाईल तुमचा एकशे बारा ते एकशे चौदा मार्कांवरती. आता हे झालं प्रकल्पग्रस्त. आता आपण भूकंपग्रस्त बघणार आहोत. ओपन भूकंपग्रस्त चारच जागा होत्या, अडतीस मार्कांचा फिजिकलचा कट ऑफ लागला आणि ओव्हरऑल कट ऑफ जो आहे तुमचा तो जाईल एकशे अठरा ते एकशे वीस मार्कांच्या दरम्यान. एस सी भूकंपग्रस्त दोनच जागा आहेत, तीस मार्कांचा फिजिकलचा कट ऑफ लागला आणि फायनल कट ऑफ जाईल तुमचा एकशे बारा एकशे चौदा मार्कांवरती. एस टी साठी एकच जागा होती, सव्वीस मार्कांचा फिजिकलचा कट ऑफ लागला आणि ओव्हरऑल कट ऑफ जाईल तुमचा एकशे दहा ते एकशे बारा मार्कांवरती. विजयासाठी सुद्धा एकच जागा होती, चौतीस मार्कांचा फिजिकलचा कट ऑफ लागला आणि ओव्हरऑल कट ऑफ जाईल तुमचा तो म्हणजे एकशे दहा ते एकशे बारा मार्कांवरती. एन टी बी सी साठी जागाच नव्हती भूकंपग्रस्त, त्यामुळे तिथे कट ऑफ येत नाही. एन टी सी साठी एकच जागा होती, पस्तीस मार्कांचा फिजिकलचा कट ऑफ लागला आणि ओव्हरऑल कट ऑफ जाईल तुमचा एकशे बारा ते एकशे चौदा मार्कांवरती. एन टी डी साठी जागाच नाहीत, एस बी सी साठी जागाच नाहीत, ओबीसी साठी तीनच जागा होत्या, बत्तीस बत्तीस मार्कांचा फिजिकलचा कट ऑफ लागला आणि ओव्हरऑल कट ऑफ जाईल तुमचा तो म्हणजे एकशे दहा ते एकशे बारा मार्कांवरती किंवा एकशे बारा ते एकशे चौदा मार्कांवरती. एसईबीसी साठी एकच जागा होती, छत्तीस मार्कांचा फिजिकलचा कट ऑफ लागला आणि ओव्हरऑल कट ऑफ जाईल तुमचा एकशे बारा ते एकशे चौदा मार्कांवरती. ईडब्ल्यू साठी एकच जागा होती, अठ्ठावीस मार्कांचा फिजिकलचा कट ऑफ लागलाय आणि फायनल कट ऑफ जाईल एकशे दहा ते एकशे बारा मार्कांवरती. हे झालं सर्व भूकंपग्रस्त. आता आपण बघणार आहोत एक्समॅन साठी. ओपन एक्समॅन अठ्ठावीस जागा होत्या, बेचाळीस मार्काचा फिजिकलचा कट ऑफ लागला आणि ओव्हरऑल कट ऑफ जाईल तुमचा तो म्हणजे एकशे वीस ते एकशे चोवीस मार्कांवरती. एससी साठी एकशे चौदा सॉरी एस सी साठी पंधरा जागा होत्या, पंचवीस मार्कांचा फिजिकलचा कट ऑफ लागला आणि ओव्हरऑल कट ऑफ जाईल तुमचा एकशे दहा ते एकशे चौदा मार्कांवरती. एस टी साठी आठच जागा होत्या, अठ्ठावीस मार्कांचा फिजिकलचा कट ऑफ लागला आणि ओव्हरऑल कट ऑफ जाईल तुमचा एकशे बारा ते एकशे चौदा मार्कापर्यंत. विजे ए साठी चार जागा होत्या, अठ्ठावीस मार्कांचा फिजिकलचा कट ऑफ लागला आणि ओव्हरऑल कट ऑफ जाईल तुमचा एकशे दहा ते एकशे चौदा मार्कांवरती. एन टी बी साठी तीनच जागा होत्या, सत्तावीस मार्कांचा फिजिकलचा कट ऑफ लागला आणि फायनल कट ऑफ जाईल तुमचा एकशे दहा ते एकशे बारा मार्कांवरती. एन टी सी साठी चारच जागा होत्या, सव्वीस मार्कांचा फिजिकलचा कट ऑफ लागला आणि ओव्हरऑल कट ऑफ जाईल तुमचा एकशे दहा ते एकशे बारा मार्कांवरती. एन टी डी साठी दोनच जागा होत्या, पस्तीस मार्कांचा फिजिकलचा कट ऑफ लागला आणि फायनल कट ऑफ जाईल तुमचा तो म्हणजे एकशे बारा ते एकशे चौदा मार्कांवरती. एस बी सी साठी दोनच जागा होत्या, फिजिकलचा कट ऑफ लागला तीस मार्कांवरती आणि फायनल कट ऑफ जाईल तुमचा एकशे बारा ते एकशे चौदा मार्कांपर्यंत. ओबीसी साठी वीस जागा होत्या, पंचवीस मार्कांचा फिजिकलचा कट ऑफ लागला आणि ओव्हरऑल कट ऑफ तुमचा लागेल एकशे बारा ते एकशे चौदा मार्कांपर्यंत.
पुढे एसईबीसी साठी अकरा जागा होत्या, पंचवीस मार्कांचा फिजिकलचा कट ऑफ लागला, फायनल कट ऑफ लागेल तुमचा एकशे दहा ते एकशे बारा मार्कांपर्यंत. ईडब्ल्यू साठी अकरा जागा होत्या, सत्तावीस मार्कांचा फिजिकलचा कट ऑफ लागलेला आहे आणि ओव्हरऑल कट ऑफ जाईल तुमचा एकशे दहा ते एकशे बारा मार्कांपर्यंत. पदवीधर अंशकालीनचा थोडासा वेगळा विषय आहे. ह्या पोलीस भरतीमध्ये पदवीधर अंशकालीनसाठी उमेदवार पात्र झालेले नाही आहेत, त्याच्या जागा आहेत त्या पुढे कन्वर्ट कशा होणार, त्याचा नियम काय, रूल्स रेग्युलेशन काय, हा व्हिडिओ झाल्यानंतर पुढच्या व्हिडिओ सुद्धा त्याच्यावरतीच येणार आहे की पदवीधर अंशकालीनचा जी आर कशा पद्धतीने आहे, कोण ह्या कॅटेगरीमध्ये बसतं आणि ह्याच्यामध्ये जर कॅन्डिडेट उपलब्ध नसतील तर ह्या जागा कशा पद्धतीने कन्वर्ट होतात, ह्याचा रूल्स रेग्युलेशन आहे, नियम आहे, ते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तरी सुद्धा पदवीधर अंशकालीनमध्ये ओपनमध्ये एकोणीस जागा आहेत, तिथं उमेदवार अवेलेबल झालेले आहेत, तीस मार्कांचा फिजिकलचा कट ऑफ लागलेला आहे आणि फायनल कट ऑफ यांचा जाईल शंभरच्या आसपास किंवा एकशे दोन ते एकशे सहा मार्कापर्यंत यांचा फायनल कट ऑफ जाऊ शकतो. त्यानंतर पुढं उमेदवारच नाहीत, त्यामुळे ह्या जागा पुढं कन्वर्ट होणार, त्या कशा होणार, काय होणार, याच्यावरती विस्तृत माहिती ही पुढच्या व्हिडिओमध्ये येणार आहे. त्यानंतर पोलीस पाल्यासाठी कारागृहाला जागाच नसतात किंवा त्या घटकाला इथं जागा अवेलेबल नसतात किंवा तो घटकच याच्यामध्ये नसतो. बाकी पोलीस कॉन्स्टेबलमध्ये वगैरे असतो, पण पोलीस पाल्य कारागृहामध्ये त्यांना आरक्षणच नसतं किंवा कॅटेगरीच नसते. होमगार्डसाठी आपण बघूयात फायनल. ओपन होमगार्ड नऊ जागा होत्या, एक्केचाळीस मार्कांचा फिजिकलचा कट ऑफ लागलेला आहे आणि ओव्हरऑल कट ऑफ जो आहे तो लागेल एकशे चोवीस ते एकशे अठ्ठावीस मार्कांपर्यंत. एस सी होमगार्ड पाच जागा होत्या, पस्तीस मार्कांचा फिजिकलचा कट ऑफ लागला आणि ओव्हरऑल कट ऑफ जो आहे तो लागेल एकशे अठरा ते एकशे बावीस मार्कांपर्यंत. एस टी साठी तीनच जागा होत्या, छत्तीस मार्कांचा फिजिकलचा कट ऑफ लागलेला आहे आणि ओव्हरऑल कट ऑफ जाईल तुमचा एकशे सोळा ते एकशे वीस मार्कांपर्यंत. व्हीजेए साठी एकच जागा होती, एकोणचाळीस मार्कांचा फिजिकलचा कट ऑफ लागलेला आहे आणि ओव्हरऑल कट ऑफ जो आहे तो लागेल एकशे अठरा ते एकशे बावीस मार्कांपर्यंत. एन टी बी साठी सुद्धा एकच जागा होती, अडतीस मार्कांचा फिजिकलचा कट ऑफ आहे, फायनल कट ऑफ लागेल तुम्हाला एकशे अठरा ते एकशे वीस मार्कांच्या दरम्यान. एन टी सी साठी एकच जागा होती, एकोणचाळीस मार्कांचा फिजिकलचा कट ऑफ लागलेला आहे आणि फायनल कट ऑफ जाईल तुमचा एकशे वीस ते एकशे बावीस मार्कांच्या दरम्यान. एन टी डी साठी एकच जागा होती, एकोणचाळीस मार्कांचा फिजिकलचा कट ऑफ लागला आणि फायनल कट ऑफ जाईल तुमचा एकशे वीस ते एकशे बावीस मार्कांच्या दरम्यान. एसबीसी साठी सुद्धा एकच जागा होती, सदतीस मार्कांचा फिजिकलचा कट ऑफ लागला आणि ओव्हरऑल कट ऑफ जाईल तुमचा एकशे बावीस किंवा एकशे वीस ते एकशे बावीस मार्कांच्या दरम्यान. ओबीसी साठी सात जागा होत्या, अडतीस मार्कांचा फिजिकलचा कट ऑफ लागलेला आहे आणि ओव्हरऑल कट ऑफ जाईल तुमचा एकशे बावीस ते एकशे सव्वीस मार्कांच्या दरम्यान. एसईबीसी साठी चारच जागा होत्या, सदतीस मार्कांचा फिजिकलचा कट ऑफ लागला आणि फायनल कट ऑफ जाईल तुमचा एकशे सोळा ते एकशे वीस मार्कांच्या दरम्यान. ईडब्ल्यू साठी चारच जागा होत्या, तीस मार्कांचा फिजिकलचा कट ऑफ लागलेला आहे आणि फायनल कट ऑफ जाईल तुमचा तो म्हणजे एकशे चौदा ते एकशे अठरा मार्कांच्या दरम्यान.
हे झालं होमगार्डचं सर्व कास्टच्या सर्व मुला मुलींचं cut off, final cut off. आता आपण अनाथला बघूयात. महिला व बालविकास विभाग शासन निर्णयानुसार एकूण जागांच्या एक टक्का जागा ह्या आणल्या जातात, तरी सुद्धा ह्याच्यामध्ये दोन प्रकार आहेत. पहिल्या प्रकारचा जो कट ऑफ आहे फिजिकलचा तो सव्वीस मार्कांचा लागलेला आहे. दुसऱ्या प्रकारामध्ये यांचा जो कट ऑफ आहे तो बत्तीस मार्कांचा लागलेला आहे. ओव्हरऑल कट ऑफ जो आहे तो शंभरच्या आसपास हा अनाथचा कट ऑफ होणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. आता हे झालं जवळजवळ नऊशे सतरा काहीतरी जागा आहेत, त्या नऊशे सतरा जागांचा ओव्हरऑल कट ऑफ मी तुम्हाला सांगितलेला आहे. प्रत्येक जागेंचा कशा पद्धतीने कट ऑफ लागलेला आहे, सर्व कास्ट आणि सर्व समांतर आरक्षणावाईज तुमच्यापर्यंत हा कट ऑफ सांगितलेला आहे. त्याच्यामध्ये मुलं मुली खेळाडू बाकी सगळंच समांतर आरक्षणामध्ये येतात. अशा पद्धतीनं हा जो कट ऑफ आहे हा कट ऑफ दोन ते तीन मार्कांनी हा कमी जास्त होणार आहे, याची नोंद घ्यायची आहे, किंवा ॲज it पण लागू शकतो. सो मी मुद्दाम सांगितलेलं आहे, मी एक दोन मार्क जास्त वाढवून सांगतो कधी कधी, कारण की मुलांना मार्क जास्त घेण्याची क्षमता आली पाहिजे आणि ते आल्यानंतर त्यांना जास्त मार्क पडले तर त्यांची सिलेक्शनची पॉसिबिलिटी वाढत राहते. सो अशा पद्धतीनं हा कट ऑफ, तिसरा कट ऑफ यशस्वीरित्या तुमच्यापर्यंत पोहोच केलेला आहे. त्यामुळं एक विनंती करतोय, हा कट ऑफ बनवत असताना याचं मिनिंग एकच आहे, तो म्हणजे तुम्हाला असणारे फिजिकलचे मार्क आणि त्याच पद्धतीनं तुम्हाला लेखीला किती पडतात आणि या दोघांची जर मायनस केली तर तुमच्यामध्ये जे काही मार्क उरतात किंवा तुमचे जे फिजिकलचे मार्क आहेत त्यातनं जो मी फायनल कट ऑफ सांगितला, समजा तुम्हाला चाळीस मार्क फिजिकलला आहेत आणि मी तुम्हाला एकशे वीस मार्क जर सांगितले असतील फायनल कट ऑफ लागणार आहे, तर तुम्हाला ऐंशी मार्क लेखीला घ्यावे लागते. याचं सरळ सरळ हे मिनिंग होतंय. समजलं काय म्हणतोय? सो हा एकच उद्देश होता की मुलांना आपली आतापर्यंत किती पद्धतीचा अभ्यास झालेला आहे, किती टक्के अभ्यास झालेला आहे, अजून किती प्रकारे बाकी आहेत आणि एक महिना एक्स्ट्राचा मिळाल्यामुळे मुलांना अभ्यासाला वेळ भेटला आणि त्यामुळं कदाचित जे स्वतःला अपडेट ठेवतील, जे स्वतःला फ्लोमध्ये ठेवतील, शंभर टक्के आत्मविश्वासाने समोर जातील, त्या मुलांचं शंभर टक्के याच्यामध्ये निवड होणार आहे, याची नोंद घ्यायची. त्यामुळं कट ऑफ आवडला असेल तर एक विनंती करतोय, आपल्या ह्या व्हिडिओला मॅक्झिमम पद्धतीने लाईक शेअर करा. त्याच पद्धतीनं चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढचे जे काही कट ऑफ आहेत किंवा इन्फॉर्मेशन असेल ते तुमच्याकडून स्किप होणार नाही, लक्षात ठेवा. त्याच पद्धतीनं टेलिग्राम चॅनलची लिंक, व्हॉट्सअप ग्रुपची लिंक सुद्धा या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले दिलेले आहे, तिथे जाऊन तुम्ही जॉईन करायचं आहे. शेवटी एक महत्त्वाची अनाउन्समेंट करतोय. गेले खूप दिवस झालं मुला मुलींकडून मेसेज होते की सर तुमच्याकडे ट्रेनिंगला यायचं आहे, पण माझी परिस्थिती नाही आहे, बाहेर खूप फी आहे, सात हजार आठ हजार वगैरे वगैरे, तरी सुद्धा सिलेक्शन होत नाही, मग सर आम्ही काय करू, तुम्ही आम्हाला मदत करा. तर अशा सर्व महाराष्ट्रातील सर्व गोरगरीब मुला मुलींसाठी आपण फक्त आणि फक्त महिन्याला दोनशे ते तीनशे रुपयाच्या फीमध्ये तुम्हाला एक बॅच आपण चालू करतोय फिजिकलची. पाठीमागं आपण एकवीसची पोलीस भरती असेल, बावीसची पोलीस भरती असेल, वनरक्षक असेल, त्याच दारूबंदी पोलीस असेल, याच्यामध्ये शेकडो विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे ऑनलाईन बॅचच्या. त्यामुळे विनंती करतोय की ज्यांना ज्यांना ही ऑनलाईन बॅच लावायची असेल, ह्याच्यामध्ये इन डिटेल्स व्हिडिओ पुढचा असेल आहे की कशा पद्धतीने आपण बॅच देणार आहोत, त्या बॅचमध्ये काय काय असणार आहे, कशा पद्धतीने सगळ्या गोष्टी असणार आहेत. आणि दुसरी गोष्ट, महाराष्ट्रामध्ये एकमेव ऑनलाईन बॅच आहे आपली फिजिकलची, कुणी घेऊ शकत नाही आणि फक्त घेऊन नाही तर रिझल्ट लावून दाखवतोय. त्यामुळं एक विनंती करतोय, आपण जर नाश्ता करायला गेलो तर पन्नास शंभर रुपये असेच खर्च करतोय, त्यामुळे दोनशे तीनशे फी काही जास्त नाहीये. हा विचार करून तुम्ही फक्त एक महिना बॅच जॉईन करून बघा, तुमच्यामध्ये फरक किती जाणवतोय हे पण तुम्ही बघायचं आहे. सो चॅलेंजिंग आहे की ज्यांना ज्यांना ही बॅच जॉईन करायची असेल त्यांना विनंती करतोय की तुमचे पैसे पण सेव्हिंग होतील, तुम्ही तुमच्या ठिकाणी राहाल पण, आणि पूर्ण विश्लेषण आहे ते पुढच्या व्हिडिओमध्ये असणार आहे की कशा पद्धतीने बॅच रन होणार आहे, त्याच्यामध्ये काय काय होणार आहे, कसलं कोणतं प्रॅक्टिस होणार आहे, कोणते कोणते वर्कआउट होणार आहे, कशा पद्धतीनं सगळं स्ट्रक्चर असणार आहे, सगळ्या गोष्टी याच्यामध्ये असणार आहेत. त्यामुळे विनंती करतोय की ह्या व्हिडिओच्या खाली एक लिंक देतोय प्रवेशासाठी, ती लिंक तुम्ही टच करून तुम्हाला जर ऍडमिशन घ्यायचं असेल तर लगेच ऍडमिशन घ्या. फक्त महाराष्ट्रातील पन्नास मुलं पन्नास मुली यांना फक्त ऍडमिशन भेटेल. लवकर लवकर ऍडमिशन घेऊन पंचवीस नोव्हेंबर पासून आपण ती बॅच चालू करतोय आणि येणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याला वर्दीवर आणण्याचा प्रयत्न हा आपला शंभर टक्के असणार आहे. समजलं काय म्हणतोय? सो ह्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक दिलेली आहे प्रवेशासाठी लिंक म्हणून, त्या लिंकवरती तुम्ही टच करून टेलिग्राम चॅनल जो आहे तो जॉईनिंग करून घ्या आणि तिथून मग बाकीच्या सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत दिल्या जातील. ते तुम्ही फॉर्म भरून तुमचं ऍडमिशन आहे ते परफेक्ट करायचं आहे किंवा फिक्स करायचं आहे. समजलं काय म्हणतोय? पूर्ण इन डिटेल्स व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये असणार आहे. खूप दिवस झालं मुला मुलींची सूचना होती की सर प्लीज फिजिकल बॅच चालू करा, पण आमची परिस्थिती नाही. तर अशा सर्व मुला मुलींसाठी एक विनंती करतोय, इकडे पैशाचा विषय नाही आहे, पण एक लक्षात ठेवा, ज्या ऍडमिशन होईल आणि एक महिन्यामध्ये तुमच्यामध्ये चेंजेस होतील, अगदी शूजची नॉट कशी बांधायची रनिंग करत असताना ह्याच्यापासून ते फायनल फॉर्म भरण्यापासून डिपार्टमेंटच्या सगळ्या इन्फॉर्मेशन पहिला आपल्या ह्या ग्रुपमध्ये तुम्हाला मिळतील आणि then मग पुढं कन्वर्ट होतील. पण तुम्हाला जर ह्या गोष्टी पाहिजे असतील आणि लवकरात लवकर वर्दीवर यायचं असेल तर ह्या बॅचशिवाय पर्याय नाही, लक्षात ठेवायचं. सो विनंती करतोय, या व्हिडिओच्या खाली एक लिंक दिलेली आहे, त्याच्यावर जाऊन तुम्ही ते लिंक जॉईन करा आणि पटापट प्रवेश करायचा आहे. ठीक आहे. सो कट ऑफ आवडला असेल तर एक विनंती करतोय, लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आणि सर्व विद्यार्थ्यांना लेखीसाठी शुभेच्छा देतोय. पुढचे पंचवीस ते सत्तावीस दिवस बाकी आहेत एवढंच सांगेन. बाकी लेखीसाठी किती तारीख काय आहे हे या पंचवीस वीस बावीस तारखेपर्यंत तुम्हाला मी सांगेन की मुंबईची लेखी परीक्षा कधी होईल, कशा पद्धतीने, हे सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत शेअर करणार आहे. सो लगेच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मी तर थांबतोय, सर्वांना शुभेच्छा देतोय. धन्यवाद.